बातमी शिर्डीतून. शिर्डीतील साई संस्थांच्या कर्मचाऱ्यांना आर्थिक गंडा घालणाऱ्या कंपनीचा पर्दाफाश झालाय. पैसे दुप्पट करण्याचा आमिष दाखवून शिर्डी संस्थांच्या कर्मचाऱ्यांची फसवणूक केली जायची. शिर्डीतील साई संस्थांच्या कर्मचाऱ्यांसह नातेवाईकांची सुद्धा फसवणूक केली गेलेली होती. आर्थिक फसवणूक करणाऱ्या ग्रो मोर इन्व्हेस्टमेंट फायनान्स कंपनीचा आता पर्दाफाश झालाय. शिर्डीतील एकवीस लोकांची पोलिसात तक्रार खरं तर आपल्याला बघायला मिळालेली होती. यापैकी एक कोटी पासष्ट लाखांचा गंडा घातल्याची प्राथमिक माहिती मिळते. भूपेंद्र सावळेसह सात जणांविरोधात शिर्डी आणि राहाता पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाल्याची माहिती समोर येते आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी prashant sharma सध्या आपल्यासोबत आहेत. प्रशांत,
गेल्या काही वर्षापासून शिर्डीत ग्रो मोर ह्या कंपनीमार्फत लोकांना गुंतवणुकीसाठी प्रवृत्त केलं जात होतं. सुरुवातीला काही लोकांना परतावे देण्यात आले, मात्र त्यानंतर परतावे थांबले आणि त्यानंतर ही जी आहे सगळी चर्चा जी आहे दबक्या आवाजात सुरू झाली. मात्र कोट्यवधीचा घोटाळा आहे, त्यात साईबाबा संस्थांच्या अनेक कर्मचाऱ्यांनी जे आहे ते पैसे गुंतवलेले आहेत, त्यामुळे कोणीही पुढे येत नव्हतं. अखेर शहादा येथे एकाने तक्रार दाखल केली होती, कारण की ह्या कंपनीचं जे नेटवर्क आहे ते पूर्ण उत्तर महाराष्ट्रात पसरलेलं आहे आणि शहादा येथे जी तक्रार दाखल केल्यानंतर त्या पुढे त्या भूषण भूपेंद्र साळवे जे आहे त्यांना गुजरातमधून अटकही करण्यात आली आहे. आणि आता हळूहळू जे आहे कर्मचारी किंवा इतर लोक जे ज्यांची फसवणूक झालेली आहे ते पुढे येतात आहे. कालच राहता येथे एका व्यक्तीने तक्रार केली होती आठ लाख रुपयाची. आता तब्बल एकवीस व्यक्तींनी शिर्डीमध्ये रात्री तक्रार दाखल केलेली आहे. या प्रकरणात आणखीनही तक्रारी दाखल होण्याचा शक्यता आहे, कारण की हा जो सगळा व्यवहार आहे तो कोट्यवधींच्या घरात गेलेला आहे.
नक्कीच प्रशांत, या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. एक धक्कादायक असा प्रकार घडलेला आहे वर्धामध्ये. वर्धात कॉलेजमध्ये.